तिसऱ्या टप्प्यात गुजरातमध्ये 26 पैकी 25 जागांवर मतदान होणार आहे. कारण सुरत मतदारसंघातून भाजपचे मुकेश दलाल हे बिनविरोध निवडून आलेत. कर्नाटकात 14 तर महाराष्ट्रात 11 जागांवर मतदान होणार आहे. तिसऱ्या टप्प्यात गुजरातमध्ये 25, कर्नाटकात 14, महाराष्ट्रात 11, उत्तर प्रदेशमध्ये 10, मध्य प्रदेशमध्ये 9, छत्तीसगडमध्ये 7, बिहारमध्ये 5, पश्चिम बंगालमध्ये 4, आसाममध्ये 4, दादरा नगर हवेली, दमन आणि दीवमध्ये 2 तर गोव्यात 2 जागांवर मतदान पार पडेल. उत्तर प्रदेशमध्ये डिंपल यादव यांची तर मध्य प्रदेशातल्या लढतीत ज्योतिरादित्य सिंधिया आणि मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री अखिलेश यादव यांच्या पत्नी डिंपल यादव समाजवादी पक्षाकडून मैनपुरीमधून निवडणूक लढवत आहेत. त्यांना भाजपचे उमेदवार जयवीर सिंग आणि बसपाच्या शिवप्रसाद यादव यांचं आव्हान असणार आहे. गुना मतदारसंघातून भाजपच्या ज्योतिरादित्य सिंधिया यांच्या विरोधात काँग्रेसच्या यादवेंद्र सिंग यादव यांचं कडवं आव्हान असेल, तर शिवराज सिंग चौहान यांच्यासमोर काँग्रेसचे प्रताप भानू शर्मा हे रिंगणात आहेत. राजगडमध्ये माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे दिग्विजय सिंग यांच्यासमोर भाजपचे 2 वेळेसचे खासदार रोडमल नागर हे रिंगणात आहेत. गुजरातच्या राजकोटमध्ये भाजपच्या पुरुषोत्तम रुपाला यांना काँग्रेसच्या परेश धनानी यांचं कडवं आव्हान असणार आहे. तर नवसारीमध्ये भाजपच्या CR Patil यांच्या विरोधात काँग्रेसचे नैषाद देसाई हे रिंगणात आहेत. उत्तर गोव्यात काँग्रेसच्या रमाकांत खलप यांना भाजप उमेदवार आणि माजी केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक यांचं आव्हान असणार आहे. कर्नाटकच्या शिमोगामध्ये 2 माजी मुख्यमंत्र्यांच्या मुलांमध्ये लढत होतीये. माजी मुख्यमंत्री BS Yediyurappa यांचा मुलगा BY Raghavendra यांच्यासमोर दिवंगत मुख्यमंत्री S Bangarappa यांची मुलगी गीता शिवराजकुमार रिंगणात आहे. तर हावेरीमधून माजी मुख्यमंत्री आणि भाजप उमेदवार बसवराज बोम्मई यांच्या विरोधात काँग्रेसचे आनंदस्वामी गड्डादेवमर्थ यांच्यात लढाई होणार आहे. 7 मे रोजी या सर्व दिग्गजांचं भवितव्य मतपेटीत बंद होणार आहे. तेव्हा मतदार राजा कोणाला कौल देतो याचा निकाल 4 जूनलाच लागेल. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.